उचगाव हे 60,000 लोकवस्तीचं गाव असून कोल्हापूरला लागून असल्यानं येथे दाट लोकवस्ती आहे. एप्रिल मे महिन्यामध्ये कडक उन्हाळा असल्यानं उचगावमध्ये वीज खंडित होऊ नये याबाबत आपण सतर्क राहावं. तसेच वादळी वाऱ्यामुळे वीज खंडित झाली तर यासाठी लागणारं साहित्य उचगाव शाखेमध्ये उपलब्ध असावं, जेणेकरून तात्काळ वीज जोडणी करता यावी. कडक उन्हाळ्यात जनतेला होणाऱ्या त्रासापासून आपल्या खात्यामार्फत दिलासा मिळावा. तसेच वादळ वाऱ्यामुळे मोठमोठ्या झाडांच्या फांद्या ज्या विद्युत तारांना अडथळा करत आहेत, वादळ वारा सुटल्यानं वीज खंडित होण्याअगोदर त्या फांद्यांची छाटणी करून घ्यावी. कमकुवत तारा बदलून घ्याव्यात, जेणेकरून ह्या कोणत्याही कारणानं वीज खंडित होणार नाही याची दक्षता वीज वितरण अधिकारी व कर्मचारी यांनी घ्यावी. उचगावमध्ये होणाऱ्या विजेच्या खोळंब्याचा प्रश्न सोडवावा ही मागणी करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी अधिकाऱ्यांवर विविध प्रश्नांचा भडीमार करत त्यांना धारेवर धरण्यात आलं. तसेच उन्हाळ्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत वीज खंडित होऊ नये, घरी कोणीही नसताना वीज कर्मचाऱ्यांकडून स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहेत, त्याबद्दल अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं. या मागणीचं निवेदन करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अमोल गायकवाड, सहाय्यक अभियंता, वीज विद्युत वितरण कंपनी उचगाव यांना देण्यात आलं. यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं की वीज खंडित होऊ नये यासाठी खबरदारी घेऊन त्यासाठी लागणारं साहित्य उपलब्ध करून वीज खंडित होऊ नये यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगुले, उपतालुका प्रमुख दीपक पाटील, युवा सेना तालुका प्रमुख योगेश लोहार, युवा सेना तालुका प्रमुख संतोष चौगुले, वाहतूक सेना तालुका प्रमुख दत्ता फराकटे, अजित चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य अरविंद शिंदे, आनंद नाईक, मोहन राजपूत, आबा जाधव, प्रफुल्ल घोरपडे, शशिकांत पाटील, सूरज पाटील, दत्ता नाईक आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
आज उंचगाव येथे वीज वितरण कार्यालयाला करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं. आता कडक उन्हाळा, मे आणि एप्रिल आणि मे ह्या 2 महिन्यामध्ये कडक उन्हाळा असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत दुपारचं जे वीज बंद करतात ते करू नये, भारनियमन करू नये अशा पद्धतीचं एक आम्ही निवेदन दिलं. तसेच आता पावसाळा सुरू होणार, वादळ वारं सुरू होणार, त्यामुळे काय मोठमोठी झाडं जिथून विजेची तार गेलेली आहे ते झाड त्या तारावर कोसळलं तर अगदी 2-2 दिवस आणि एक एक दिवस संपूर्ण वीज बंद होते. तर हे कामसुद्धा तात्काळ आताच झाडं छाटणीचे ते तात्काळ सुरू करा अशा पद्धतीने आज आम्ही निवेदन दिलं आणि ही कामं त्वरित करून घ्या. आणि ह्या कामामुळं जर का वीज गेली तर आज शिवसेनेच्या वतीनं पुढचं आंदोलन हे तुमच्या दारात बोंब मारूच असणार अशा पद्धतीनं आम्ही त्यांना इशारा दिला आहे.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 Taas, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.